नमस्कार मी अभिजित खांडकेकर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का तीनशे चारशे वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या राजाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्या महानायकाच्या दुर्गांच्या प्रतिकृती बनवणं हे जे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्याकडे बनवल्या जातात ना तशा जगात कुठेही कोणासाठीही बनवल्या जात नाहीत काही महिन्यांपूर्वीच युनेस्कोनं शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या पारा दुर्गांना जागतिक वारसाच्या वास्तू म्हणून प्रमाणित केलं पण ते त्यांनी का केलं तुम्ही आम्ही मिळून काही करू शकतो का, का? हा प्रश्न आहे आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठीच आम्ही घेऊन आलोय दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस यंदाच्या दिवाळीमध्ये आपल्याला दुर्ग बनवायचे आहेत पण या वेळेला प्रतिकृती बनवायची आहे युनेस्कोने प्रमाणित केलेल्या बारा दुर्गांपैकी कुठल्याही एका दुर्गाची आणि या दुर्गाबरोबर सेल्फी काढून अपलोड करायचा आहे इथे दुर्गोत्सवाच्या वेबसाईटवर आपल्याला एवढंच करायचंय अमृत नावाची महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे ते या चित्रांचं संकलन करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड या विश्वविक्रम नोंदवणाऱ्या सगळ्यात प्रतिष्ठित संस्थेकडे पाठवते आणि आपण जर अपेक्षित आकडा ओलांडला तर प्रस्थापित होईल शिवछत्रपतींशी संलग्नित लोकसहभागातून निर्माण केलेला पहिला वहिला विश्वविक्रम आपल्या राजांना मानवंदना देण्याची याहून सुंदर संधी आपल्याला मिळूच शकणार नाही आणि हा विश्वविक्रम प्रस्थापित करण्यासाठी हातभार लावल्याबद्दल तुम्हाला काय मिळणार आहे हे पण ऐका सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला या मंगल उपक्रमामध्ये हातभार लावल्याबद्दल मिळणार आहे अभिनंदनाचं एक पत्र ते सुद्धा थेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं इतकंच नाही शिवरायांचे आठवावे रूप हा एक डिजिटल कोर्स आहे ज्याच्यामध्ये अडीचशेहून जास्त ऑडिओ आणि व्हिडिओजमधून शिवछत्रपतींच्या चरित्रातून आज आपण घ्यायचे धडे याबद्दल कमाल गोष्टी सांगितलेल्या आहेत तसं त्याचं सबस्क्रिप्शन कॉस्ट जी आहे ती नऊशे रुपये पण ते तुम्हाला निशुल्क उपलब्ध होणार आहे दुर्गोत्सवामध्ये फक्त तुम्ही सहभागी होता याबद्दल मग यंदाच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या शिवरायांना विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी सज्ज होऊया दुर्गोत्सवात भाग घेऊया चला दुर्ग बनवूया